दुर्गा नवरात्रोत्सवानिमित्त पूर्व विभाग नवरात्र मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने श्री जगदंबा देवीच्या प्रतिमेची प्रतिष्ठापना संस्थापक अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांच्या हस्ते व उत्सव समितीचे अध्यक्ष बालकिसन गोणे, सेक्रेटरी अमर मॅकल यांच्या प्रमुख उपस्थितीत महापूजा व महाआरती करण्यात आली. सदर प्रसंगी उत्सव समितीचे अध्यक्ष बालकिसन गोणे, सेक्रेटरी अमर मॅकल, विश्वनाथ दुर्लेकर, विठ्ठल कुराडकर, ॲडव्होकेट मुनीनाथ कारमपुरी, कालिदास काळपगार, प्रसाद जगताप, दीपक शिंदे, श्रीनिवास बोगा, गुरुनाथ कोळी, साईनाथ पोला, शरणप्पा चौगुले, शरणप्पा जंगले, पप्पू शेख आदी उपस्थित होते.
आज दुर्गा नवरात्र उत्सव उत्सवाचा पहिला दिवस शारदीय नवरात्राला आजपासून सुरू होत आहे. त्यानिमित्त पूर्व विभाग मध्यवर्ती नवरात्र महोत्सव महामंडळाच्या वतीने आज पहिला दिवस श्री देवीची आदिशक्ती भवानीची प्रतिमा प्रतिष्ठापना करून मध्यवर्ती महामंडळाच्या माध्यमातून नवरात्र उत्सवाला सुरुवात करीत आहोत. आमचे मंडळाचे अध्यक्ष श्री गोनेसाहेब, सेक्रेटरी श्री म्याकल साहेब, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट कारमपुरी, याचबरोबर विठ्ठल कुराडकर, आमचे पप्पू शेख, प्रसाद जगताप, गुरुनाथ कोळी, शरणप्पा जगले, दीपक शिंदे आणि सर्व भक्तजनांच्या उपस्थितीमध्ये, पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये देवीची या ठिकाणी प्रतिष्ठापना करणे करण्यात आलेली आहे.
दीपक शिंदे,
आई भवानीला एवढंच साकडं घालतो की नवरात्र उत्सव अत्यंत आनंदात आनंदात शांततेने आणि पूर्णपणे भक्तिभावाने साजरा करण्यासाठी सर्व भक्तांना शक्ती दे आणि पूर्ण नवरात्र काळाच्या बाबतीमध्ये सर्व देवी भक्तांना, सार्वजनिक मंडळांना आणि माता भगिनींना दे नवरात्राच्या हार्दिक शुभेच्छा. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे. बरोबर बरोबर.